Hello mic check, hello mic check. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीधर, मी एक दारुडे आहे. आज दारू प्यालेलं नाही आहे. आजची तारीख आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आजचा विषय आहे भिवंडी समूहाचे बापू एस. आजचा विषय आहे त्यांचा माझा संबंध अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये मी जो आलो पहिला दिवस तेवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद या दिवसापासून त्यांचा माझा आज तागायत संबंध आहे. अगदी आता मी भिवंडीला जातो तेव्हा भिवंडीला त्यांना घरी जाऊन भेटतो किंवा फोनवरती अधूनमधून बोलतो, व्हॉट्सअपवरती गुड मॉर्निंगचा मेसेज टाकतात, कुठला छान मेसेज असेल तर ते पोस्ट मला पाठवतात. आणि बापूंचं वय आजच्या तारखेला आहे, म्हणजे आता होईल अकरा मार्च दोन हजार पंचवीसला त्यांचं वय नव्वद वर्ष पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे एकटे राहतात, ठणठणीत आहेत. त्यामुळे वयोमानानुसार जे प्रॉब्लेम्स असतात ते सगळ्यांना आहेत. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला रस्त्यावरनं समोरनं कोणी फ्लॅश मारला, म ह्याचा स्कूटरचा लाईट मारला तर ते डोळ्यात चमकतं. त्याच्यामुळे मिटिंगला जाणं आता त्यांचं कमी झालेलं आहे. पण माझ्या पहिल्या दिवसापासून, पहिल्या दिवसाला बापू चेअरमन होते त्या मीटिंगमध्ये. आणि बापू आणि मी तसे ब्राह्मणळीतच आम्ही, मी, अण्णा, बापू, नितीन हे सगळे ब्राह्मणळीतच राहणारे, ब्राह्मणळी, सोनारळी, कासारळी जवळजवळच आहेत. त्याच्यामुळे भिवंडीमध्ये आम्ही जवळ राहिल्यामुळे आमचे एकमेकांशी खूप प्रेमाचे संबंध आहेत. बापू माझ्या सुरुवातीला घरी पण आलेले आहेत, माझ्या घरच्या सगळ्यांना ओळखतात बापू, काहीच प्रॉब्लेम नाही. तर बापूंचं कॉन्ट्रीब्युशन, बापू महाराष्ट्र सेवा समितीचे काय म्हणायचं त्याला, मुख्य काय जे असतात डायरेक्ट चेअरमन, चेअरमन काहीतरी होते. त्यांचं सगळ्यात हायेस्ट पोस्ट जे आहे महाराष्ट्र सेवा समिती, ही जी आपली महाराष्ट्राची एरिया कमिटी आहे ती काय जी एस ओ ॲप्रूव्ड बिप्रूव्ड त्यातलं काय मला कळ गम्य नाही, कळ कळत नाही मला. पण त्या समितीचे बापू अध्यक्ष होते आणि त्यांचं चांगलं काम चाललेलं आहे. त्या सेवा समितीचं काम चांगलं चाललेलं आहे. आपले प्रफुल्ल दादा असतात त्याच्यामध्ये, व्यवस्थित काम चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यांचे ते हे होते. त्याच्यानंतर I G R म्हणून बापू इंटरग्रुपच्या मिटिंगला गेलेले आहेत. पण त्याच्या पुढे स्ट्रक्चर्ड सर्व्हिसमध्ये बापूंचं माझ्यासारखंच आहे, म्हणजे काय फार पुढे स्ट्रक्चर्ड सर्व्हिसमध्ये काय केलेलं नाही आहे. पण अनस्ट्रक्चर्ड सर्व्हिस म्हणजे भिवंडी ग्रुपमध्ये अण्णा प्रिव्हिलेज माणूस होता ना, विशेषाधिकार असलेला माणूस होता, वकील, श्रीमंत, फाउंडर मेंबर. त्यामुळे अण्णाकडे जायला आम्ही घाबरायचो. त्याच्यामुळे आपल्याला जर काही बोलायचं असेल तर ते बापूंशी बोलायचं. त्याच्यामुळे अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये भिवंडी ग्रुपमध्ये बापूंचा रोल खूप मोठा आहे. गेली कित्येक वर्ष बापू न चुकता मीटिंगला येत आहेत. बापू आर टी ओचे एजंट होते, आहेत, म्हणजे होते, आहेत, अजूनही आहेत. आणि बापू आर टी ओचे एजंट असल्यामुळे त्यांचं कामाचं स्वरूप वेगळं होतं. त्यांची स्टोरी गम छान आहे. डिटेलमध्ये ते जेव्हा स्टोरी सांगतात तेव्हा. आता दुर्दैवाने काय झालं, त्यांचं रेकॉर्डिंग माझ्याकडे जे आहे ते ती दोन चार मिनटाचंच रेकॉर्डिंग राहिलेलं आहे आता, ते बाकी सगळं दुसऱ्या बाजूचं खराब झालेलं आहे. तर मी त्यांची ऑडिओ शोधतो आहे, ती मिळाली की मग मी ही काढून टाकीन आणि दुसरी त्याच्यावरती अपलोड करीन, असा माझा विचार आहे. पण मला आत्ता माझ्या आजूबाजूचे जे सगळे ओल्डटायमर होते, म्हणजे भिवंडी ग्रुपमध्ये अण्णा आणि बापू, कल्याणला आनंदसी, डोंबिवलीला प्रोफेसर प्रकाश आणि रंगनाथ बापू, ठाण्याला गेलं की स संपतदादा, सतीशदादा, पुढे मुलुंडला गेलं की अनिल डी, हे किंवा जे केला मिटिंग केली की मुकुंद, कळव्याला मुकुंद केली की गजाभाऊ. पण गजाभाऊंचं शेअरिंग काय माझ्याकडे सापडत नाही आहे भाऊ मला, त्यामुळे मी गजाभाऊंना पण फोन करतो, ते पण असे मस्तपैकी ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. काय रे मला काय रे म्हणणारे <laughs> मला आता कसं आहे, आई वारली वडील वारले, त्यामुळे मला काय रे म्हणणारे कोणी नाही आहेत. त्याच्यामुळे मला ह्या लोकांनी काय रे म्हटलं की मला बरं वाटतं. मी परवा पण सांगितलं, माझी होम ग्रुप जो आहे आनंद ग्रुप, जैन हॉस्पिटल, कबूतरखाना, दादर, तिथे मी सगळ्यात लहान माणूस आहे. <laughs> पस्तीस वर्ष मी, त्याच्यानंतर कृष्णन छत्तीस वर्ष, सीमेश सदतीस वर्ष, त्याच्यानंतर सिप्रियन एकोणचाळीस वर्ष, दादर ग्रुपचे दोघं तिघं जणं येतात, शांताराम, रमेश दादा, ते सगळे चाळीशीच्या पुढचे आहेत. तर मी सगळ्यात लहान, त्याच्यामुळे मला अरेतुरे केलं जातं. मला बरं वाटतं की अरे आपल्याला कोणतरी अरेतुरे करतं. मी त्यांचं सण हे ठेवतो, आप ठेवतो त्यांचं सगळं. तर coming back to the story, Bapu Bhiwandi ग्रुपमध्ये ट्वेल्व स्टेपिंग, प्रचंड ट्वेल्व स्टेपिंग केलेलं आहे बापूने. मिळाले की जा, मिळाले की जा, असं बापू बापू आणि मी बरोबर ट्वेल्व स्टेपिंग बरेच केलेले आहे. सुरुवातीला अण्णाबरोबर ट्वेल्व स्टेपिंगला जायचं म्हणजे अण्णाचं ट्वेल्व स्टेपिंग टिपिकल, तू तर मला बघितलेलं आहेस, चल गाडी आणलेली आहे, चल तू तुला संध्याकाळी रात्री परत सोडतो वगैरे, असं असायचं अण्णाचं ट्वेल्व. बापू आणि मी जायचो तेव्हा ट्वेल्व स्टेपिंग आम्ही खूप छान व्यवस्थित, म्हणजे पुस्तकात जसं दिलं तसं ट्वेल्व स्टेपिंग करायचं. एक मला प्रसंग आठवतो, बापूंच्या बरोबर मी ट्वेल्व स्टेपिंगला गेलेलो होतो, त्या सभासदाचं नाव आता सांगितलं नाही, ब्राह्मणेतच होतं. आणि आम्ही दोघंजणं जायचो आणि काय ते दारूचा वास नाही यायचा, काय नाही यायचा. चायला आम्ही त्याला सांगितलं चल मिटिंगला, तो नाही म्हणायचा. ते एक दोनदा झालं. बापू आणि मी परेशान झालो शेवटी, हा येत पण नाही, प्यालेला पण वाटत नाही, चला याला चुकून मेसेज देतोय का काय आपण. शेवटी आम्ही आमचा वसंत नावाचा सभासद अजूनही आहे, एम टी एन एलवाला, त्याला सांगितलं, म्हटलं ए भाऊ, त्याला त्याच्याकडे स्पेशालिटी <laughs> अशी होती की तो ज्या माणसाशी हात मिळवायचा त्या माणसांनी शेवटची दारू कधी प्यालेले ते त्याला सांगता यायचं. म्हणजे तो काय ते का मला कळत नाही त्यातलं काय, त्या शरीरात उष्णता असते वगैरे, काय ते गरमी असते वगैरे म्हणायचो तो. पण तो हा माणूस किती दिवसापूर्वी शेवटची दारू प्यालेला आहे ते ते सांगायचं. मग आम्ही वसंताला घेऊन गेलो, वसंताने त्याच्याशी हातबीत मिळवला आणि आम्ही तो तो काय यायला तयार नाही, आम्ही बाहेर आलो. वसंत म्हणाला, अहो दोघंजणं गाढव आहात तुम्ही. म्हटलं हो ना, म्हणून तर तुला नेला ना बाबा, शाणा माणूस, झालं काय ते सांग.
तो म्हणाला ह्या माणूस पिऊन बसलेला आहे. म्हटलं अरे त्याचा वास नाही अजिबात. तो तो म्हणतो त्याच्यानंतर त्यांनी गांजाची गोळी मारलेली आहे, तर त्या गांजाच्या गोळीचा एक विशिष्ट वास असतो, तो तुम्हाला आला का तिथे? म्हटलं आम्हाला नाही आला बाबा. तो म्हणाला तुम्ही पुचाट लोक आहेत साले, फक्त दारू प्याले, बाकी काय लपडी केले तर तुम्हाला काय माहीत नाही. म्हटलं अरे काय हे नाही आम्हाला माहिती. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं आहे. तर बापूंच्या बरोबर मी भिवंडीमध्ये ट्वेल्व स्टेपिंग खूप केलेलं आहे. बापूंच्या गाडीने, बापूंच्या बापूंच्याकडे गाडी होती, मी बापूंची गाडी सेकंड हँड विकत घेणार होतो. बापू म्हणाले अरे हा पांढरा हत्ती विकत घेऊ नको, तू गप्प बस. त्याच्यामुळे बापूंच्या गाडीने मीटिंगला गेलेलो आहे. त्याच्यानंतर बापूंच्याबरोबर मी भिवंडीला आणखी एक ते झिराड काय त्याचं ना झिडके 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 नावाचं गाव होतं, तिथे मी मीटिंग चालू केली होती आम्ही. तर बापू आणि मी दर शनिवारी काहीतरी ते संध्याकाळी मीटिंगला त्यांच्या जायचो बरोबर. असं शनिवारी का रविवारी काहीतरी होतं, मला आठवत नाही आता, बहुतेक रविवारी होती झिडकेला मीटिंग. मग बापूंच्याबरोबर आम्ही जायचो तिकडे झिडक्याला, मग अंबाडीला जायचं, म्हणजे वाडा रोडला अंबाडीला जायचं, तिकडे मीटिंग. आणखी एक प्रसंग मला बापूंचा आठवतो म्हणजे असा की आमच्याकडे हे आम्ही भुक्कड माणसं ना, बापू पण मी पण, काय आम्ही काय दोनशे रुपये मिळाले पाचशे रुपये मिळाले खुश व्हायचो ना, काय कामधंदे शेअरिंग करायचो, आज मला पाचशे रुपये मिळाले वगैरे वगैरे. तर ते आमच्याकडे एक जण आला होता, त्याचं नाव नाही मी सांगत, डोंबिवलीचा होता तो. त्यांनी सांगितलं, म्हणजे शेअरिंगमध्येच सांगितलं त्यांनी, ते रिक्षा बिक्षा घेऊन यायचे डोंबिवलीवरून, असे श्रीमंत प्रिव्हिलेज लोकं सगळे, <laughs> त्याच्यामुळे तो रिक्षा बिक्षा घेऊन यायचा. थंड पाण्याची अशी ती बा कशाची ती रेडीमेड बाटली मिळते बाजारामध्ये, म्हणजे आता आता बिसलेरी वगैरे कॉमन झालेले आहेत, पण हे मी पंचवीस तीस वर्ष होते तेव्हा ते असं बाटली बिटली हातामध्ये घेऊन नॅपकिन वगैरे घेऊन मंडळी यायची. तसा तो बाबा आला होता आणि त्यांनी सांगितलं की एक रुपयाचं कॉईन जे असतं ते आर बी आयमध्ये हजारची थैली मिळते गोंडपाटामध्ये, आणि ते म्हणाले मी दीड हजार रुपयाला विकतो. तर ते म्हणाले ते लोकं काय करतात, ते बॉलपेनचं टिप बनवायचं असतं ना, त्याच्यासाठी त्यांना ते शिसं लागतं आणि ते ह्या रुपयाच्या कॉईनमध्ये असतं म्हणून ते घेतात. तर आईला बाबा आता काय एवढी भारी आयडिया सांगितल्यावरती लगेच त्याची माहिती काढायला पाहिजे ना. तर मीटिंग संपल्यानंतर मी त्या सभासदाच्या मागे चाललो होतो, आवराआवरी करायचं सोडून सगळं, म्हटलं हा डोंबिवलीला जाईल लगेच, यायला रिक्षा विक्षा आणली असेल ह्यानी, त्याच्यामुळे जाईल पटकन, म्हणून त्याच्या मागे मागे मी चाललो होतो. तेव्हा माझी बापूंनी कॉलर धरली आणि बापू कॉलर काय म्हटलं, अहो बापू सोडा मला, त्याला विचारायचं आहे. थांब जरा थांब जरा थांब जरा, म्हणून बापूंनी कॉलर कचकचून कॉलर धरून ठेवली. म्हणजे हिसडा मारून पळायचा प्रयत्न केला असता तरी पण गेलो असतं, आणि बापूंबद्दल आदर असल्यामुळे काही हिसडा विसडा बापूंनी मला एक तीन ते पाच मिनटात धरून ठेवला असेल. तोपर्यंत त्यांना त्या बाहेर रिक्षा जी होती शाळेच्या ग्राउंडवरती ती किक उचलल्याचा आवाज आला आणि ती गाडी गेटमधनं दरवाजा उघडून बिघडून बाहेर गेल्याचा त्यांना आवाज आला आणि मग त्यांनी मला सोडला आणि म्हणाले की जा आता. म्हटलं आता जा म्हणजे?
तर म्हणाले तुला चोराच्या आळंदीचा पत्ता विचारायला जायचं होतं ना, जा म्हणाले, काय प्रॉब्लेम नाही. आणि मग त्यांनी मला सांगितलं की अरे श्रीधर, हा जो काय सांगतो ते अल्कोहोलिक्स अनॉनिमसला अभिप्रेत आहे का रे? तू तर कार्यक्रमाबद्दल बोलतो, पायऱ्यांबद्दल बोलतो, तुला स्पॉन्सर आहे, मग तुला हे बरोबर पटतं का रे? मग नंतर माझी ट्यूबलाईट पेटली की अरे हे असले शॉर्टकटचे धंदे जे आहेत ते आपल्याला खड्ड्यात नेणारे प्रकार आहेत. त्याच्यामुळे मी अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये त्यानंतर असे कोणी जे हे कर, आणि आमच्याकडे दुसरे एक सभासद होते, ते काय जपानची गादी बिदी काहीतरी तेव्हा होती, ते सांगायचे अरे कसली दोन हजाराची स्वप्न बघता, दोन लाखाची स्वप्न बघा वगैरे. मी बापूंना म्हणत, बापू का हो, आपण तर दोन हजाराची स्वप्न बघतो, हे दोन लाखाची. तर गप्प बस म्हणाले, थांब जरा थोडं धर, द कळ कळ धर म्हणाले, कळ धर, दम खा जरा. आणि दोन चार महिन्यानंतर मग त्या ते सगळं गादी बिदी सगळं उतरणात पडलं ते, आणि हा जो सभासद होता त्याची वाताहत झाली आर्थिकदृष्ट्या. त्या नंतर मग त्याचा आवाज खाली गेला. मग ते बापू म्हणायला लागले, बघितलंस, हा आपल्याला अक्कल शिकवत होतास ना की असं करायला मागताय, वैसा करायला मागताय, आता कळलं तुला. त्यामुळे अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर नवीन उपद्व्याप करायचे नाहीत आर्थिकदृष्ट्या, हे मला बापूंच्याकडनं शिकायला मिळालं. दुसरी गोष्ट म्हणजे स्वयंभू, स्वयंपूर्ण, आत्मकेंद्रित, तुम्ही काय म्हणा त्याला, आत्म स्वकेंद्रित म्हणा, काय म्हणा, पण बापू स्वतःचं स्वतः सगळे आजही नव्वदाव्या वर्षी राहतात. त्यांची मुलगी पुण्याला राहते, जावई आहे, नातू आहे, तो आता वकील झालेला आहे, मुलीचा मुलगा, त्याच्यानंतर मुलगा आहे तो वकील आहे, त्याची मुलं मोठी झालेली आहेत. पण बापू पहिल्या बापूंची मिसेस वारल्या आणि बापूंच्या स्टोरीमधल्या अनेक गोष्टी मला तोंडपाठ आहेत. म्हणजे बापू सांगायचे, हां, बापूंनी तिसऱ्या तिसऱ्या मजल्यावरती एक फ्लॅट घेतला होता, ते आता मुलगा राहतो त्यांचा तिथे, आणि तिथे त्या बिल्डिंगमध्ये लाईट नव्हती, म्हणून बापू काय करायचे, तिथे जाऊन झोपायचे सुरुवातीला, आणि ते कंदील विंदील लावून झोपायचे काहीतरी दुसऱ्या माळ्यावरती वगैरे. तर ते कंदिलामध्ये भरण्यासाठी रॉकेल पाहिजे म्हणून त्या बियरच्या बाटलीमध्ये रॉकेल घेऊन बापू संध्याकाळी आठ साडेआठला काहीतरी मला वाटतं वर चाललेले होते. आणि मग घराच्या जवळच, माझ्या घराच्या जवळच ते. त्याच्यामुळे <laughs> बापूंनी सांगितलेली स्टोरी आहे. ती म्हातारी बाई एक कोणतरी चालली होती, त्या बा बापूंना त्या बाईने सांगितलं, काय बाप्या मेल्या वर जाऊन दारू पितो का परत, सांगते मी विजयाला जाऊन. विजयाला म्हणजे त्यांच्या मिसेसचं नाव होतं. आणि बापू पण ख खमके ना, मग दारुडे खमके, दारुडे काय सुटत नाही तिच्या वर्ष किती. बापू म्हणाले, म्हातारे जा लवकर वरती, विजयाला सांग बापू दारू पितो म्हणून, जा तुला काय करायचं ते कर. बापू त्या घासलेटच्या बाटली, आपल्या बियरच्या बाटलीमध्ये घासलेट घेऊन चालेल. आणखी एक प्रसंग मला बापूंचा आठवतो तो म्हणजे असा की त्यांच्या स्टोरीमधला, की धामणकर नाक्यावर उतरले आणि एक कोणतरी रिक्षावाला समोरनं आला आणि फाडकन मुस्कटत दिली. बापू दहा वीस वर्ष सोबर होते तेव्हा, त्याच्यामुळे आम्ही सगळेच जण अवाक झालो.
बरोबरची सगळी मंडळी. बापूंनी त्याला शांत, काय को मारा मेरे को, साले हरामखोर, मेरा पैसा लिया वापस नहीं देता है. तर त्यांनी सांगितलं संध्याकाळी ऑफिसला ये माझ्या, मी पैसे देतो. आणि मग बापून आम्ही विचारलं का तुम्हाला राग नाही आला, त्यांनी एवढं सगळे भर चौकात मार मारले. अरे म्हणाले कुठल्या तोंडाने राग यायचा, म्हणाले आपण धंदेच असले केलेले आहेत ना उपडवापीचे, त्याच्यामुळे म्हणे संध्याकाळी तो येईल, त्याचे पैसे जे काय असतील त्याला वरती आणखी पैसे देईन, कदाचित त्याचं ड्रायव्हिंग लायसनच माझ्याकडे पडलेलं असेल म्हणे, ते पण घेऊन जाईल तो. आणि तसंच झालं सगळं. त्याच्यामुळे बापूंच्या स्टोरीचा मला खूप आधार असायचा. भिवंडी ग्रुपमध्ये बापूंच्याबरोबर मी ट्वेल्व स्टेपिंग केलेलं आहे, फॉलोअप केलेलं आहे. का मग त्या अण्णाच्या स्टोरीमध्ये सांगितलेलं तो पण एक प्रसंग परत एकदा सांगतो की अण्णाला आम्ही विचारलं सुभाष केना की ते जे लोकं येत नाहीत तुमच्या लहानपणापासून एमधल्या, त्यांना आम्ही सगळ्यांना बोलावून आणतो. तर बापू म्ह अण्णा म्हणाले अरे हे धंदे तुम्ही करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही बापूंना घोड्यावर बसवायला बापूंना मीच कारणीभूत ना, बापूंना काय असल्या उपद्व्याप करायची काय हौस नसायची, पण ते माझ्याबरोबर साथ द्यायची मला. तर मी म्हटलं बापू तुम्ही जोर लावा. मग बापूंनी बापू म्हणाले नाही अण्णा तू सांगतं खरं आम्हाला. मग अण्णांनी नावं सांगितलं, कारण अण्णांच्या नंतर वर्षभरानंतर बापू आलेले आहेत, वर्ष दोन वर्षानंतर सोबत झाले, अकरा महिन्यानंतर काहीतरी परत प्याले वगैरे, त्यामुळे अशी स्टोरी आहे बापूंची. तर मग अण्णांनी नाखुशीने का होईना फटाफट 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 सात आठ नावं सांगितली. मग ती सात आठ नावं घेऊन मी आणि बापू त्याच्यानंतर मग ती प्रत्येक वेळेला मंगळवार शनिवार मीटिंग, <laughs> त्याच्या आधी आम्ही दोघंजणं किंवा आणखी कोणाला तरी काकोडीला मारायचो, चंद्रकांतला वगैरे, आणि जायचो. ट्वेल्व स्टेपिंग नाही, त्या माणसाला आठवण करून द्यायला की अरे तू आणि अण्णांनी सुरुवातीला ग्रुप सुरू केला, तू सुरुवातीला यायचंच पहिल्या वर्षात अण्णाच्या बरोबर मिटिंगला, आता तू मिटिंगला येत नाहीस, तर तू ये बरोबर आमच्या, म्हणजे आम्हाला पण बरं वाटेल, तुला पण बरं वाटेल, येत जा मिटिंगला. मग तो म्हणायचा हो मी येणार मिटिंगला. आणि मग तो पुढच्या मिटिंगला यायचा. मग पुढच्या मिटिंगला येऊन तो तो बऱ्याच वर्षानंतर आला असताना त्यावेळेला स्टोरी कुठून सांगायची काय सांगायची, पण त्या अण्णा पटके तो दहा पंधरा मिनटं बोलायचा आणि म्हणायचा नाही नाही तुम्ही सगळेजणं जे करताय ना ते खूप महान कार्य करताय, तुम्ही चांगलं कार्य करताय, अमुक आहे तमुक आहे. आणि नंतर तो गायब व्हायचा. तर ते असं आमचा तीन चार महिने प्रयोग झाल्यानंतर <laughs> शेवटी अण्णांनी एक दिवस आम्हाला दोघांना बोलवलं, काय मग तुमची खुजली हाऊस भागली की नाही पूर्ण? तर म्हटलं हो भागली, तुम्ही म्हणत होता ते बरोबर आहे. त्याच्यामुळे अल्कोहोलिक्स अनॉनिमसमधनं ज्याचा हात सुटला, अण्णाचं ते म्हणणंच होतं की ज्याचा हात सुटला तो परत येणं कठीण आहे अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये. आपण जे बघतो की स्लीप झाल्यानंतर परत आलेली मंडळी आहेत वगैरे वगैरे, तर एकदा का हात सुटला की ते येणं कठीण आहे खूप. त्याच्यामुळे आज मागे वळून बघतो तेव्हा जाणवतं की अण्णा बापू या सगळ्यांचे उपकार आहेत माझ्यावरती. भिवंडीच्या अण्णा बापू, भिवंडीच्या बापू अण्णा तर फाउंडर मेंबर आणि बापू मला सिनियर, माझ्या घरी आलेले लहानपणापासून. आम्ही बापू आणि मी एकदा ते देवळामध्ये, शांताराम भाऊंच्या देवळात एकनाथ मंदिर म्हणून तिथे बसलो होतो. बापू म्हणाले की ह्या बाबांच्या मांडीवर मी बसलेलो आहे. मी म्हटलं ह्या बाबांनी मला केळवलेलं आहे लहानपणापासून वगैरे.
सोनूताईंचा नातू म्हणून मला ओळखायची त्या दु देवळामध्ये. मग बापू मला विचारतात हळूच, काय रे मग आपण दोघे दारुडे का झालो? म्हटलं अहो बापू, या प्रश्नाचं उत्तर शोधायला आपल्याला बरीच वर्ष लागली. म्हटलं की एवढे संस्कार चांगले होऊनसुद्धा काकड आरतीने एकादशी करून आणि वारकरी संप्रदायामध्ये असूनसुद्धा आपण दारुडे का झालो, हे प्रश्नाचं उत्तर खरंच शोधायला पाहिजे. त्याच्यामुळे आत्ता मला जे बापूंचं शेअरिंग मिळालं ते अगदी तीन चार मिनटाचं आहे. ते काय झालं, त्याची कॅसेट खराब झाली की काय माहीत नाही मला, पण मी बापूंचं नवीन शेअरिंग शोधतो आहे आणि जेव्हा लगेच मिळेल तेव्हा मला ते शेअरिंग अपलोड करीन. मी ह्याच्याबरोबर नव्याने जोड लावीन, आणखी एक दुसरं शेअरिंग बापूंचं टाकीन. पण आत्ता मला ह्या सगळ्या त्या गोष्टींचा हे वाटायला लागलेलं आहे, बरं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे मला भिवंडीचे अण्णा बापू, कल्याणचे आनंदसी, डोंबिवलीचे प्र प्रोफेसर प्रकाश, रंगनाथ बापू, नवप्रकाश समूहाचे संपतदादा, अनिल डी कल्याणचे, जे केचा मुकुंद, या सगळ्यांचे उपकार आहेत. ह्या सगळ्यांचा मी आभारी आहे. त्याच्यामुळे मी बापूंना दीर्घायुरारोग्य लाभो, व्यवस्थित ठणठणीत राहो अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि माझे अनुभव कथन, माझी ही ओळख, माझी ही आठवण थांबवतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की बापूंचं शेअरिंग अगदीच तीन चार मिनटाचं आहे, पण माझ्याकडे सध्या दुसरी कुठलीच ऑडिओ कॅसेट बापूंच्या शेअरिंगची उपलब्ध नाही. बापू भिवंडी ग्रुपच्या वाढदिवसाला, सगळ्या वाढदिवसाला माझ्या चेअरमन म्हणून त्यांनी सुरुवात केलेली आहे, पण पुढं काय तिथे सापडलं नाही. हे कुठेतरी एक दहा द मला वाटतं हे दहाव्या वर्षाचं काहीतरी शेअरिंग मला सापडलं. म्हणजे हे मला वाटतं एकोणीसशे एकोणनव्वद नव्याण्णव न अठ्ठ्याण्णव नव्याण्णवचं हे शेअरिंग आहे. पाच चार मिनटाचं जेमतेम शेअरिंग आहे. ते का कट झालं आहे वगैरे तांत्रिक गोष्टी काहीतरी आहेत, पण त्या मी दुरुस्त करीन आणि मी पुन्हा एकदा बापूंचं शेअरिंग मिळालं की मग मी अपलोड करीन असं मी तुम्हाला सांगतो, आश्वासन देतो. आणि आज मी इथे थांबतो. आपण ऐकूया बापू एस भिवंडी, वय वर्षे एकोणनव्वद, अकरा मार्चला नव्वद वर्ष पूर्ण होणार, सोबरायटी एक्केचाळीस वर्ष. ओके. आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन भिवंडी ग्रुपला प्रचंड आहे, माझ्या आयुष्यात प्रचंड आहे. त्यामुळे परमेश्वर त्यांचं भलं करो, त्यांना दीर्घायुर्य देवो आणि व्यवस्थित ठणठणीत राहो अशी देवाकडे प्रार्थना. मी आता इथेच थांबतो. आजची तारीख सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आजचा विषय भिवंडी समूहाचे बापू. धन्यवाद. ओव्हर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बापू आहे, मी एक दारुडे आहे.
हाय बापू.
केवळ परमेश्वराची कृपा, अल्कोहोलिक अनॉनिमस या सुंदर संस्थेची मदत आणि हे बांधवांनी केलेलं मार्गदर्शन या गोष्टीच्या जीवावर आजचा दिवस त्या दारूच्या पहिल्या घोटापासून दूर. मित्रांनो, अल्कोहोलिक अनॉनिमसमध्ये ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस माझी परिस्थिती जी होती ती सर्व बाजूनी मार खाऊन मी या ठिकाणी आलेलो. माझी शारीरिक परिस्थिती इतकी खराब होती की मी व्यवस्थित रस्त्याने चालू शकत नव्हतो. माझ्या पायात पाय असा घोटाळायचा.
रस्त्याने चालायचं तर झोप जात असे. कधी मी प्यालेलो नसलो आणि रस्त्याने चाललो तरी पण असं लोकांना वाटायचं की हा फुल प्यालेला आहे, कारण शारीरिक परिस्थितीच तशी करून घेतली. माझ्या स्वतःचा शर्ट मी जेव्हा माझ्या अंगावर घालीत असेल तेव्हा ते बुजगावणं जसं असतं त्याप्रमाणे तो वाटायचा. शरीराचा संपूर्ण सापळा झालेला होता, पोटाचा नगारा असायचा, हातापायाच्या अगदी काड्या झालेल्या होत्या, डोळे नेहमी इंगळासारखे लाल असायचे, हातावर सगळ्यात फोड उठलेले होते आणि तंबाखू हे वगैरे खात असल्यामुळे दात इतके खराब झालेले होते की माझ्याजवळ कुणी येत पण नसे. मी माझ्या घरी पण झोपायचो ना, नेहमी माझी एक चादर होती. कारण काय की उद्योग शेवटी शेवटच्या काळामध्ये कामधंद्याकडे संपूर्ण दुर्लक्ष झालेलं असल्यामुळे देणेकरांचा घराच्या ठिकाणी लाईन लागलेली असायची आणि मी माझ्या घरातल्या लोकांना खोटं बोलायला सांगत असे की घरात नाहीत म्हणून सांगायचं. मी पिऊन आतमध्ये झोपलेला असायचो आणि घरातल्या लोकांना सांगायचो की तुम्ही सरळ नाही म्हणून सांगा. आणि त्यावेळेस तीच शाल मी पांघरलेली असायची, त्या शालीला वास येत असे दारूचा. म्हणजे आज मला आठवतंय, आज माझ्या अंगावर शहारे येत आहेत की माझ्या मा-, घरातल्या माणसांनी ते कसं सहन केलं असेल, इतका माझा घाणेरडापणा जो असायचा. शेवटी शेवटी माझे कपडे पण व्यवस्थित नसायचे, शर्ट पॅन्ट कसेही पण घालायचो, कसंही गबाळ्यासारखं, फक्त उठलो की चपला घालायच्या आणि प्यायला जायचं, हेच त्यावेळेस माझं ध्येय होतं. त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती एकदम संपलेली होती. माझ्या स्वतःचा व्यवसाय मी चालू केलेला होता, स्वतःच तीन चार टॅक्स्या काढलेल्या होत्या, स्वतःचा धंदा चांगल्या प्रकारे चालू टाकलेला होता, दुकान एक चालू केलेलं होतं. पण त्याच्यानंतर या धंद्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे बाकी मला हे सगळं घालवावं लागलं आणि समाजामध्ये पण इज्जत राहिलेली नव्हती. जे लोक हजारो रुपये टाकून जायचे कधी पण की बाबा हे एवढं आमचं काम करून ठेवा, हे दहा हजार आहे, ते वीस हजार आहे, ते पंधरा हजार आहे. शेवटच्या काळामध्ये कोणी पण दहा रुपये सुद्धा मला देत नसे. ह्या परिस्थितीत शेवटी मी ठरवलं की आता पीत पीत मरायचं, परंतु मरण येत नव्हतं. घरातले घरात मी मरणाचे पण खूप प्रयत्न केलेले. एक आमचं साधं असं आडवं कपाट होतं, साधं कपाट, ते माझ्या डोक्याच्या उंचीचं थोडंसं एक वीच वरती असेल. एकदा मला आठवतं की तेव्हा दोन्ही बाजूला दोन दोऱ्या बांधल्यांमध्ये डोकं, आता एवढ्याशा उंचीचं कपाटात माझा जीव जाणार आहे का, पण फुल टाईटमध्ये ते मी लावलेला होता, नुसतं दोऱ्या बांधून गाड्या. तो बेहोश होऊन मी पडलो होतो, पण ते कशाला ते आवळलं गेलेलं होतं. लोक घरातले माणसं घाबरले की हे काय हे असं, आणि कसला माझा तो काय जीव जाणार आहे का त्यांनी. सकाळी परत व्यवस्थित ते स्वतःच्या हाताने काढून परत सकाळीच प्यायला गेले. अशा परिस्थितीत ही परिस्थिती चाललेली असताना अल्कोहोलिक अनॉनिमसचा निरोप अतिशय भाग्यवान दारुड्याने मिळतो मित्रांनो.
तो मला म्हणजे माझ्या मुलगा नेहमी माझ्या मागे लागायचा आणि माझे वडील कसे चांगले होतील या दृष्टिकोनातून त्याचे प्रयत्न चालू असायचे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी अल्कोहोलिक अनॉनिमसचा पत्ता मला ज्या ठिकाणी न्यायचे, कारण सगळे देव देवऋषी बाबा सगळे झाल्यानंतर सगळे उपवास तपास माझ्या घरचे लोक करायचे, परंतु शेवटी एका बाबाकडनं.